तर बीडच्या परळी तालुक्यातील मरडवाडी गावचे सरपंच बापू आंधळे यांच्यावर एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी गोळीबार करण्यात आला. तर परळी शहरातील बँक कॉलनी परिसरात हा थरार घडला होता. तर या घटनेत बापू आंधळे यांचा जागीच मृत्यू झाला. पण अशात आता या प्रकरणावरून वाल्मीक कराड यांचं कनेक्शन हे हत्येमागे सुद्धा जोडले जाते. मग ते कसं आणि याचा उलगडा करणारे महादेव गीते हे कोण आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर बापू आंधळे खून प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक व्हिडिओ हा ट्विट केलाय, ज्यात एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी महादेव गीते यांच्यावर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हल्ला झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. तसंच जखमी इस्माचा अंबाजोगाई मेडिकल कॉलेजमध्ये उपचार घेत असतानाचा व्हिडिओ देखील आव्हाड यांनी शेअर केलाय. यामुळे एक मोठी खळबळ ही सध्या उडताना दिसते. तर आता मग या व्हिडिओमुळे वाल्मिक कराडचा पाय आणखीनच खोलात जाण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. खरं तर अजित पवार गटाचे सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. तर जुन्या वादातून त्यांची हत्या करण्यात आली होती. तर परळी शहरामधील बँक कॉलनी भागात त्यांच्यावर गोळीबार झाला होता. तर या प्रकरणामध्ये पाहिलं तर बबन गीते, मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ निररकर आणि राजेश वाघमोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आता जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या ट्विटनंतर या प्रकरणात नवा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. मग काय घडलं होतं हे पाहिलं तर खरं तर एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी महादेव गीते याच्यावर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हल्ला झाला. तर महादेव गीते याच्या फिर्यादीवरून मग परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला. तर यात कराडच्या सांगण्यावरून हल्ला केल्याचा आरोप हा महादेव गीतेने केलाय. पण अशात हा आरोप करणारा महादेव गीते नेमका कोण आहे आणि तो काय म्हणाला आपण हे पाहिलं तर महादेव उद्धव गीते याचं वय चौतीस वर्ष असून तो नंदागौळ परळी येथे राहतो. तर सध्या अजित पवारांचे पक्षाचे पदाधिकारी आणि सरपंच बापू आंधळे यांच्या हत्या प्रकरणात न्यायालयीन कोठडीत बीड जिल्हा कारागृहामध्ये तो आहे. तर एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार ते सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान महादेव गीते याच्या घरावर गोळीबार झाल्याचा दावा हा करण्यात आला. तर वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून हा गोळीबार केल्याचा महादेव गीतेचा आरोप आहे. तर यात महादेव गीतेने काय म्हटले?
माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सुनील येवडे हे तिघंजण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाहीस, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापाया पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं.
पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले, आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केली. फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली. बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितलं वाल्मिक अण्णांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितलं जीव मारून टाकायचं. नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजा फड, राग्या फड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे, सोमनाथ सलगरे सनी देवडेच्या हातात कोयते होते, राजाच्या हातात गन होती, राग्याच्या हातात गन होती आणि गोट्याच्या हातात गन होती. ह्या तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात तीन बुलेट मला लागल्या. तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मधीच एक जण ओरडलं, अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंगमध्ये यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या, त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाले आणि फरार होऊन गेले. जर माझ्या हातात हत्यार असतं, जर माझ्याकडे हत्यार असतं तर मी यांना यांना प्रतिउत्तर दिलं असतं. मी तीन तीन बुलेट लागलेले असताना मला तिथं ठेव पडलो मी खाली, थोडंसं कोसळल्यासारखं झालं. स्वतःला कसं बसं सावरलं, तीच गाडी काढली आणि त्याच गाडीत मी स्वतः गाडी चालवत आलो. इथून पुढे माझ्या व माझ्या जीवितास व माझ्या पूर्ण परिवाराच्या जीवितास वाल्मिक कराड व त्याचे सर्व कार्यकर्ते यांच्याकडून धोका आहे. इथून पुढं माझ्या जीवाला काहीही झालं किंवा माझ्या परिवाराच्या जीवितास काही झालं त्याचा सर्वस्व जबाबदार वाल्मीक कराड हा असेल.
तर महादेव गीते यांच्या म्हणण्यानुसार दुपारी चार ते पाच वाजण्यास सुमारास बापू आंधळे, सोमनाथ सलगरे आणि सनी देवडे हे तिघे त्यांच्या घरी आले आणि त्यांनी वाल्मिक अण्णांनी बंगल्यावर बोलावले असल्यास सांगितलं. तर महादेवांनी जाण्यास नकार दिला असता त्यांनी धमकी दिली की तू आला नाही तर तुला मारून टाकायला सांगितले. तर मग सायंकाळी साडेसहा वाजण्यास सुमारास महादेवांच्या घराबाहेर पंधरा ते वीस जणांनी जमाव केला आणि शिवीगाळ, दारावर वीट फेकणे आणि हवेत पिस्तूलने फायरिंग करणे असं कृत्य केलं. तर महादेव बाहेर न आल्यामुळे त्यांनी त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीची तोडफोड केली. तर मग महादेव गीते बाहेर आला तेव्हा बापू आंधळे यांनी छातीत बुक्की मारली आणि फायरिंग केली, ज्यात महादेवांच्या पोटात गोळी लागली होती. तर हल्ल्यामध्ये बापू आंधळे यांना सुद्धा गोळी लागली आणि बापू आंधळे यांचा मृत्यू झाला. तर मग या प्रकरणी महादेव गीते यांनी दिलेल्या फिर्यादीत बापू आंधळे, राजेश उर्फ धनराज श्रीरंग फड, रघुनाथ फड, ज्ञानोबा उर्फ गोट्या मारुती गीते, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, वाल्मिक कराड यांच्यासह इतर वीस अनोळखी व्यक्तींचा समावेश आहे. तर यांच्यावर दाखल केलेले कलम पाहिले तर भारतीय दंड संहिता कलम तीनशे सात खुनाचा प्रयत्न, तीनशे तेवीस इजा करणे, तीनशे सव्वीस धोकादायक शस्त्रांनी गंभीर इजा करणे, चारशे सत्तावीस मालमत्तेचे नुकसान, एकशे त्रेचाळीस बेकायदेशीर जमाव, एकशे सत्तेचाळीस दंगल, एकशे अठ्ठेचाळीस शस्त्रांसह दंगल, एकशे एकोणपन्नास सामूहिक गुन्हा, पाचशे चार शांतता भंग करण्यासाठी अपमान करणे, पाचशे सहा धमकी देणे आणि भारतीय शस्त्रास्त्र कायदा या अंतर्गत या आरोपींवर कारवाई केली गेली होती. परंतु या प्रकरणात बबन गित्ते, मुकुंद गित्ते, महादेव गित्ते, राजाभाऊ निहारकर आणि राजेश वाघमोडे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला होता. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी असलेल्या वाल्मिक कराड याच्यासह सात जणांवर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र तपासादरम्यान कराड यांचं नाव या प्रकरणातून वगळलं गेलं अशी माहिती सुद्धा आता समोर येते. खरं तर जितेंद्र आव्हाड यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओमुळे या प्रकरणाचा तपास पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओत महादेव गीते जखमी अवस्थेत असल्याचं दिसतंय आणि हा हल्ला कराड यांच्या आदेशावर झाल्याचा आरोप हा त्याने केलेला आहे. तर आता मग या प्रकरणामुळे वाल्मिक कराड यांच्या राजकीय प्रभावाविषयी पुन्हा प्रश्न उपस्थित केले जातात. आता मग आव्हाड यांच्या ट्विटनंतर विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका सुरू केली असून काहींनी हे प्रकरण तपास समितीने पुन्हा उघडावे अशी मागणी केली. तर वाल्मिक कराड यांच्यावर पुन्हा आरोप होत असल्याने त्यांची राजकीय कारकीर्दसुद्धा तर संकटात येण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान नेमके प्रकरण काय हे पाहिलं तर एकोणतीस जून रोजी रात्री साडेआठ वाजण्यास सुमारास आरोपींनी कट रचून मयत बापू आंधळे आणि ज्ञानबा गीते यांना आरोपी महादेव गीते यांच्या परळीतील बँक कॉलनीतील घरी बोलावलेलं.
तिथे बबन गीते आणि मयत सरपंच बापू आंधळे यांना शिवीगाळ करत म्हणाले की तू पैसे आणलेस का? त्यावर बापू आंधळे म्हणाले की आईवरून शिव्या देऊ नका. बापू आंधळे यांनी शिवीगाळ करू नका असं म्हणताच बबन गीतेंनी कमरेला असलेली पिस्तूल हे काढलं आणि बापू आंधळे यांच्या डोक्यात गोळी झाडली. तितक्यात राजाभाऊ नेहरकरने आंधळेंच्या डोक्यात कोयत्याने वार केला. त्यातच आंधळे यांचा जागेवर मृत्यू झाला. तर मग या घटनेनंतर महादेव गीतेने आंधळेंसोबत आलेल्या ज्ञानबा गीते यांच्यावर गोळी झाडली. तर ज्ञानबा गीते यांच्या छातीच्या उजव्या बाजूला गोळी लागली. त्यानंतर मुकुंद गीते आणि राजेश वाघमोडे यांनी ज्ञानबा गीते यांना मारहाण करण्यास सुरुवात सुद्धा केली. तर ते गंभीर जखमी झाले. तर या प्रकरणी पोलिसांनी बबन गीते यांच्यासह पाच जणांविरुद्ध हत्या आणि हत्येचा प्रयत्न केल्याचा इतर भारतीय दंडविधान कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. पण तथापि आता महादेव गीते यांच्या आरोपानुसार आता वाल्मीक कराड याचं नावसुद्धा या प्रकरणात जोडलं जाते. तर अशा त्या प्रकरणावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.